फर्स्ट कन्सल्टेशनला ज्यावेळी कपल येतात त्यावेळी आवर्जून विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, मॅडम, IVF मध्ये ट्विन्सच राहतात का, जुळीच बाळं होतात का? तर तसं नसतं. जर ट्विनिंगचा रेशो हा 30 to 40% असतो, म्हणजे 100 लोकांना जर 2 2 2 2 गर्भ ट्रान्सफर केले तर त्यापैकी 30 ते 40% लोकांना ट्विन्स राहतील, इतरांना नाही. आणि पुढचा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, मॅडम, ट्विन्स पाहिजे पण त्यात एक मुलगा आणि एक मुलगी हवं, असं पॉसिबल आहे का? तर तसं पॉसिबल नाही. IVF मध्ये आपण pregnancy राहत नाहीये, काही शरीरात अडचणी आहेत म्हणून एग रिट्रीव्ह करून, स्त्रीबीज बाहेर घेऊन, शुक्राणू घेऊन, गर्भ बनवून तो 5 दिवसाचा वाढून आणि गर्भपिशवीत सोडतो. त्याच्या एक्सटर्नल अपिअरन्सवरून हा मुलगा किंवा मुलीचा गर्भ आहे हे सांगता येत नाही. एम्ब्रिओ बायोप्सी करून मेल किंवा फिमेल एम्ब्रिओ आहे हे कळतं, पण इंडियात PCPNDT act नुसार हे लिगली बॅन आहे. त्याच्यामुळे एक मुलगा किंवा एक मुलगी होईल हे it is just by luck. ते दोन मुली होऊ शकतात, दोन मुलंही होऊ शकतात. आणि जनरली ट्विन pregnancy मध्ये प्रीटर्म डिलिव्हरी, बाळांची वजनं कमी राहणं किंवा आईचं BP वाढणं, शुगर वाढणं हे प्रॉब्लेम सिंगलटन pregnancy पेक्षा जास्त दिसतात. म्हणून आम्ही जनरली ट्विन pregnancy अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो.